10 ते 12 लाखामध्ये अशी काय प्रॉपर्टी दाखवा साहेब की तिथे एक रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही कमिशन का घेतात? अहो, तुम्ही तर पैसे कमवतात ना यूट्यूब चॅनलवरून. मित्रांनो, असे बरेचसे कॉल येतात 10 ते 12 लाखामध्ये त्यांना Row House पाहिजे, अशी प्रॉपर्टी पाहिजे आणि कोणाला एक रुपया द्यायची गरज पडणार नाही, असे बरेचसे कॉल असतात. मित्रांनो, मी तुम्हाला 10 ते 12 लाखाच्या रो हाऊसबद्दल पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्यक्षात एक एक डिटेल बद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून या यूट्यूब चॅनल तर्फे आपण चर्चा करणार आहे. चॅनल जो असणार आहे हे Pune Property Viewsच चॅनल असणार आहे आणि प्रत्येक माहिती तुम्हाला माझ्याकडून या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलतर्फे तुम्हाला भेटणार आहे. तर एक रिक्वेस्ट करणार आहे की प्लीज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबवायचं आहे, कारण की इथं 10 ते 12 लाखाला इंडिपेंडेंट Row House, independent घर भेटतो इथं आणि 100% भेटणार. ह्याची तुम्ही बघू शकतात माहिती नीट. तर चला सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच आपले आवडते लाडके Pune Property Views चॅनल. आता आवडते लाडके आपण 10 आणि 12 लाख बोलू शकतात की त्या बजेटमध्ये घर पाहिजे आपल्याला, पुण्या सिटीमध्ये पाहिजे. मित्रांनो, ही चर्चा जी असणार आहे ना खूप भारी असणार आहे. फक्त ज्या लोकांना टायटल बघून कॉल करायचे असेल तर त्या लोकांना मी एक विनंती करणार आहे की त्यांनी प्लीज कॉल करू नका. नंबर वगैरे सगळे दिलेले आहे आणि एक हात जोडून एक विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. तुम्हाला सगळी काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम शेवटपर्यंत तुम्हाला ऐकायला आणि पाहायला लागणार आहे. एक एक तंतोतंतची माहिती, इन्फॉर्मेशन तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून त्या 10 ते 12 लाखाच्या घराबद्दल तुम्हाला भेटून जाणार अगदी. आणि मित्रांनो, अजून एक बोलतो की बरेचसे Row House वगैरे आहे पुण्यामध्ये, आजूबाजूला आहे आणि ते तुमच्या बजेटमध्ये आहे. ते कसं काय असणार आहे ती पण माहिती देतो. काय होतं माहिती आहे का, माणसाला आहे ना विसर पडलेले आहे आज, विसर.
की त्या माणसाने बोललं की माझा व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत, मी तुम्हाला 10 ते 12 लाखाच्या प्रॉपर्टीबद्दल 100% माहिती देणार आहे. पण विसर असा पडला की तो माणूस ती माहिती घ्यायला तयार नाही, त्याला ते घेणं देणं नाही की त्याचा व्हिडिओ चालला नाही चालला, आपण सबस्क्राईब केला किंवा लाईक केलं, त्याला घेणं देणं नाही. आणि तो माणूस बोलतो पण की मी एजंट नाही आहे, मी एक युट्यूबर आहे, माझ्याकडं भरपूर अशा प्रॉपर्ट्या येत राहतात, पण त्याला काही घेणं देणं नाही. तुम्ही हा व्हिडिओला लाईक केलं, शेअर केलं आणि ह्या व्हिडिओला व्ह्यूज गेले तर अजून मी तुमच्यासाठी चांगली प्रॉपर्टी आपल्या या चॅनलतर्फे आणणार म्हणजे आणणार 100%, पण त्याला काही घेणं देणं नाही. अशाच माझ्याबरोबर काही घटना घडलेल्या आहे. बघा मित्रांनो, पाठीमागच्या माझ्या व्हिडिओला एक 6 लाख व्ह्यूज धरून चाला, 6 लाख व्ह्यूज, आणि त्या व्हिडिओला आज कितीतरी महिने झाले असेल, पण त्याचे कॉल येत राहतात. काही लोक जबरदस्तीने बोलतात की तुम्ही मालकाचा नंबर द्या, तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे. काही लोक हे पण बोलतात की साहेब तो व्हिडिओ डिलीट करून टाका ना, तुम्ही कशाला तो व्हिडिओ ठेवलेला आहे. मी ह्या सगळ्या लोकांना एकच उत्तर देतो की ते घर गेलेले असेल तेव्हा मालकाने नंबर काढायला सांगितलं असेल. आणि दुसरं उत्तर माझा हा आहे की मी तो व्हिडिओ डिलीट करू शकत नाही, कारण की त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे 2 पैशाचे पैसे भेटतात मला, म्हणून तो व्हिडिओ तिथं आहे. आणि मित्रांनो, मला एक अजून बोलायचंय. बघा काय असतो माहिती का, की लोक येतात इथं तात्पुरते येतात. आता तुम्ही विचार करा, त्या व्हिडिओला 5 ते 6 लाख व्ह्यूज गेले, किती लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलं ते मला सांगा आधी. किती लोकांनी केलं चॅनलला सबस्क्राईब? काय 10-15 लोकांनी केलं असेल बडी मुश्किलनी. लोक तात्पुरते येतात, लोकांना सगळं काही फ्रीमध्ये पाहिजे. फ्रीमध्ये कोण कोणासाठी आजच्या काळामध्ये, आजच्या घडीमध्ये, क्षणामध्ये काही करत नाही. तर मी कसं काय करू फ्रीमध्ये, तुम्ही सांगा. तुम्ही लोक आहे इथं बोलायला तात्पर्य तयार आहे तुम्ही की आम्हाला मालकाचा नंबर द्या, तुमचा नंबर दिसतो तिथं, आणि त्या 5 लाखाच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला माझं की तुम्ही आमच्या चॅनलला काहीतरी गुगल पे, फोन पेनी मदत करा, हे तिकडं शब्द लिहिलेले आहे. ते न वाचणार, ते म्हणणार की तुमचा नंबर तिथं दिलेला आहे.
तुमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे ते रो हाऊस कुठं आहे, कितीला विकायचंय, विकले गेले का नाही ते सांगा आधी आम्हाला, ते सोडून टाका. अहो साहेब, माहीतच नसलं तर मी कसं काय बोलणार, बरोबर ना? मित्रांनो, मला जे माहिती आहे मी ते सांगायला इथं बसलेले. व्हिडिओ मला असं वाटते की आज थोडा लांब लचक व्हिडिओ होणार आहे, पण मला आज बोलू द्या तुम्ही. खूप दिवसानंतर मी इथं बोलायला आलेले, खरं बोलतो मित्रांनो. मला काय बोलायचं आज मी ते सगळं सांगणार आहे. जे लोक 11 ते 12 लाखाचा बजेट घेऊन बसलेले ना, त्या लोकांना झोपडपट्टीमध्येच भेटणार घर. का झोपडपट्टीमध्ये भेटणार? ह्याचा कारण हेच आहे की झोपडपट्टीमधले 10 ते 12 लाखामध्ये आहे विकायला घर. पण ते पण जाणून घ्या, आपल्याकडं आहे 10 लाखामध्ये आहे, झोपडपट्टी एरियामध्ये आहे. आणि कुठला पण एरिया असू शकतो, तो एवढाच नसू शकतो. पुण्यामध्ये वेगवेगळे झोपडपट्टी एरिया आहे, तिथं काही सातबारा नसतो. बँकेचे जे म्हणतात ना, मी तुम्हाला बोलतो ना की सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, ते कुठल्या घराला होतो माहिती का? एक गुंठा जागेमध्ये 850 800 स्क्वेअर फीटचा तो कार्पेट एरिया असतो आणि वरती जे चढवलेला एरिया असतो 1600 1700 त्या घराला, आणि ती जी जमीन असती ती जमीन. आणि मित्रांनो, सकाळी सुद्धा वकील साहेब आपल्या या चॅनलवरती आले होते. आता काय बोलायचं, त्यावेळेस पण लोक काही आले नाही बघायला राव. अहो भरपूर असे आपण लोकांना इन्व्हाइट करत असतो. असे म्हणजे काय, पाहुण्यांना इन्व्हाइट करतो राव, पाहुण्यांना. तुम्ही विचार करा ना. आता हे जे आपला विषय सोडून आपल्याला जायचं नाही. जे 10 लाखाचं घराबद्दल मी सांगतो ना, तो 10 लाखाचा घर आहे आपल्याकडं, येरवडा भागामध्ये आहे. आणि त्याची जमीन जी आहे 150 स्क्वेअर फीटची प्लॉटिंग आहे खालची. आणि त्याचं कसं काय खरेदी खत होऊ शकतो, कसं काय सातबारा होऊ शकतो, ते तुम्ही मला सांगा ना. कसं काय होणार ते, त्या गोष्टी सांगा मला. जे 12 लाखाचं पण आहे तर तो पण झोपडपट्टी एरियामध्येच भेटणार आहे.
मित्रांनो, जे आपण घराचे स्वप्न बघतात ना, जे स्वप्न हा हा डोळ्यामधूनच जे स्वप्न, मीने तरी चष्मा लावलेला आहे, चष्मा लावलेले, तुम्ही काय चष्मा लावलेला आहे का स्वप्नांचा? नाही ना. तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघतात ना स्वप्न, तर त्या स्वप्नामधून बाहेर यायला पाहिजे का नको सांगा मला. आपण एखाद्या मोबाईलाच्या दुकानमध्ये जातो, धरून चाला की 12,000 रुपयाचा मोबाईल घ्यायचा आहे. आपण 12,000 डोक्यामध्ये ठेवलेले की 10 ते 12 हजाराचा एखादा मोबाईल घेऊन टाकू आपण. पण त्या दुकानामध्ये आपण पाऊल ठेवतो, त्या दुकानावाल्याला आपण बोलतो 10 ते 12 बजेटमध्ये दाखवा आम्हाला. तो थोडंसं थांबतो, थोडंसं विचार करतो, विचार हे करतो की ह्या माणसाला आपण कमीत कमी 30,000 वाले मोबाईल आपण देऊ त्याला. आणि तो सेल्समॅन जो असतो ना, तो खरंच तसा करतो. आपण निर्जीव वस्ती, जे निर्जीव वस्तू असती, नश्वर वस्तू, मोबाईल फोन हातामधून पडला तर डिस्प्ले गेला, अशा मोबाईलवरती आपण डबल पैसे लावतो आणि तो मोबाईल बाबा घेऊन होतो आपल्या घरामध्ये. पण एखाद्या वेळेस एखादी प्रॉपर्टी आली 12 लाखाची, तर त्याला 12 लाखच धरून चालायचं आणि त्याच्यामध्ये पण निगोशिएबल करायचं, बरोबर ना? आणि एखादं घर सुंदर वातावरणामध्ये आलं, 45 लाखाचा उरली कांचनच्या भागामधला, तर त्याला बोलायचं की लई लांब आहे तो घर, पण आपण विचार करत नाही त्या घराबद्दल की त्याचा सेपरेट सातबारा आहे, खरेदी खत आहे, ग्रामपंचायतचं पाणी आहे त्या घरामध्ये, बोरवेल पण साहेबांनी लावलेली आहे, खाली 1 BHK आहे, वरती 1 BHK सुद्धा आहे. आपण ह्या घराबद्दल का विचार करत नाही ते मला सांगा तुम्ही. आपण समोरच्या माणसाने बोललं की उरली कांचनला आहे, तर आपण बोलणार की आपल्याला सिटी भागामध्ये पाहिजे, कल्याणी नगर, विमान नगर किंवा पुणे कॅम्प किंवा कात्रज जवळ अशा लोकेशनला पाहिजे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या खिशाचा बजेट पण तसा पाहिजे ना, करोडो रुपयाचा. हा हा करोडो रुपयामध्ये एक गुंठा जमीन आणि बांधलेले बंगल्यासारखे रो हाऊस भेटू शकते. भेटू शकते का नाही तुम्ही सर्च करा, मग नंतर बोला. कोणाला भेटली का अशी प्रॉपर्टी 12-20 लाखामध्ये, 50 लाखामध्ये, सांगा मला.
अहो, सिटीमधली गोष्टच वेगळी आहे, बरोबर ना? मित्रांनो, माझी चर्चा अशीच चालू असती. बघा, मी तुम्हाला एक सांगणार आहे की मी जे काय बोलतो ना ते रिअल परिस्थितीवरच बोलत असतो. तुम्हाला असं वाटत असेल की हे खरंच बोलतात, तर माझ्या मोहीममध्ये, माझ्या संगतमध्ये तुम्ही जुडा. कसं? चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत चला आणि भरपूर रिअल इस्टेटबद्दल माझ्याकडून तुम्ही जाणून घ्या. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.